गजानन तौरचा मुख्य मारेकरी टायगर शेराच्या जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपी टायगर शेरा याला पोलिसांनी अमृतसर येथून ताब्यात घेतलं असून त्याला जालना जिल्हा व सत्र न्यायालयाने 10 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जालना येथील मंठा चौफुली भागात 11 डिसेंबर रोजी भरदिवसा गजानन तौर यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणात यापूर्वी 3 आरोपींना जेरबंद करण्यात आलं असून ते सध्या कारागृहात आहेत. मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्प शूटर गुरजीत सिंग लुभाना उर्फ टायगर शेरा हा गेल्या 4 महिन्यांपासून फरार होता. त्याला जेरबंद करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलिसांची वेगवेगळी पथकं तैनात करण्यात आली होती. मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश येत नव्हतं. दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आलंय. त्यावेळी त्याच्याजवळ काही शस्त्रे आढळून आले. पंजाब पोलिसांनी टायगर शेरा याला अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी अटक केली होती. त्याची काल पोलीस कोठडी संपल्यानंतर जालन्यातून गेलेल्या पोलिसांच्या 2 पथकांनी रात्रीच त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी आरोपी टायगर शेरा यास ताब्यात घेऊन आज जालना येथील जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 10 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सदर आरोपी विरुद्ध एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 5 गुन्हे नांदेड जिल्ह्यात तर 1 गुन्हा अमृतसर आणि 3 गुन्हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि सेवली येथे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामेश्वर खनाळ पोलीस निरीक्षक स्थागुशा जालना, श्री SR Unavane police निरीक्षक तालुका जालना व विशेष पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केले. तसेच पोलीस अधीक्षक जालना अजय कुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक जालना आयुष नोपानी यांनी पदभार स्वीकारल्यापासून जालना जिल्ह्यातील कुख्यात व सराईत गुन्हेगारांच्या विरोधात कठोर धोरण अवलंबलंय. संघटित गुन्हेगारी व कुख्यात गुंडांच्या विरोधात कठोर कारवाईची मोहीम हाती घेतली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक जयकुमार बन्सल यांनी दिली आहे.
डिसेंबर महिन्यामध्ये एक मर्डर झाला होता जालना सिटीमध्ये. खूप सर्व मीडियाने त्याच्यात खूप कव्हरेज केला होता. त्यामधला मुख्य आरोपी विलास देवीदास पवार नावाचा आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता. त्या केसमध्ये आपण इतर आरोपी अटक केले होते आणि मोक्का पण त्याच्यामध्ये लावलेला आहे. DYSP Kulkarni साहेब त्याची तपास करत आहे आणि पण जवळपास 100पेक्षा जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता. ते पोलिसासाठी एक मोठा चॅलेंज होता. त्यासाठी आमची बराच प्रयत्न सुरू होता. ॲडिशनल SP Nopani साहेब स्वतः डेली त्याच्या फॉलोअप करत होते. DYSP Kulkarni असो, आमचे NCBचे PI Khanal असो, PI Unavane असो, सगळे त्याच्यामध्ये फॉलोअप करत होते. पण बराच तो शातीर असल्यामुळे चकमा देत होता.
त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजूचे जिल्हे आपले संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, नगर अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शोध घेतला. इवन कर्नाटक आणि पंजाबपर्यंत पण शोध घेतला आणि त्याचे जो काही मित्र, नातेवाईक सर्वांची प्रॉपर चौकशी करून तपास करून त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू आम्हाला 3-4 दिवस अगोदर प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स ॲक्टचा म्हणजे अवैध आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अमृतसरमध्ये, म्हणून अमृतसरमध्ये तो अटक झालेला आहे 3-4 दिवस अगोदर, अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली. पण अमृतसरचा ज्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला अशी आमच्या, पण तो नावाचा व्यक्ती कुठे सापडला नाही. कारण त्यांनी ज्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नावावरूनच तो अटक झाला होता. तर तिकडचे आमची टीम पाठवून तिकडे जे पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर फोटो वगैरेच्या आधारे हाच तो व्यक्ती आहे हे कन्फर्म झाला आणि त्याच्यानंतर त्याला तिकडून कोर्टातून, माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन परवा आम्ही ताब्यामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो जालनामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याला रीतसर अटक केला आहे. आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून 8 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी त्याची भेटलेली आहे. आता पुढचा पूर्ण तपास पोलीस त्याच्याकडून करत आहे. त्याचे काय लिंकेजेस आहे, काय अजून गुन्ह्या रिलेटेड जो काही सगळी माहिती आहे ती सगळे शोधण्याचं काम आता आम्ही करत आहोत. Thank you.